पुढची बातमी पाहूयात. कच्ची प्रभाग रचना घोषित करण्यात आलेली आहे. सहा महानगरपालिकांसाठी आता प्रारूप प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान आता कच्ची जी काय आहे ती आता प्रभाग रचना आता जाहीर करण्यात आलेली आहे. सहा महानगरपालिकांसाठी आता ही रचना करण्यात आली. कच्ची प्रभाग रचना आता सध्या तात्पुरती का होईना घोषित करण्यात आलेली आहे. महानगरपालिकांच्या पार्श्वभूमीवरती आता हा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान ही कच्ची प्रभाग रचना नेमकी कशी असेल हे आपण पाहतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुंबईमध्ये दोनशे सत्तावीसच एक सदस्यीय प्रभाग राहतील. बीएमसीच्या प्रभाग संख्येमध्ये मात्र बदल नाहीये. नवी मुंबईमध्ये अठ्ठावीस, कल्याण डोंबिवलीमध्ये एकतीस प्रभाग असतील. पुण्यामध्ये एक्केचाळीस प्रभाग, पिंपरी चिंचवडमध्ये बत्तीस, नाशिक महानगरपालिकेमध्ये एकतीस प्रभाग असणार आहेत. प्रत्येक प्रभागात सुमारे पंचावन्न हजारादरम्यान मतदार असतील. कच्च्या प्रभाग रचनेवरती चार सप्टेंबर पर्यंत हरकती आणि सूचना नोंदवा असं निवडणूक आयोगानं म्हटलंय. त्यामुळे आता कच्ची प्रभाग रचना आता घोषित करण्यात आलेली आहे. सहा महानगरपालिकांसाठी प्रारूप प्रभाग रचना ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता या कच्च्या प्रभाग रचनेनुसार आता कच्च्या प्रभाग रचनेवरती चार सप्टेंबर पर्यंत हरकती आणि सूचना नोंदवा असे सुद्धा आदेश जे आहेत ते आता आयोगानं दिलेले आहेत.